श्रीकांत प्रेमराज गुगळे हायस्कूल व महेंद्र मधुकर वारे कनिष्ठ महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण संपन्न. सन दोन हजार तीन दोन हजार चारच्या माजी विद्यार्थ्यांकडून शिशुसंगोपन संस्थेस विद्यार्थी सहायता निधी म्हणून सलग पाच वर्ष पाच हजार रुपये. मनुष्याला सर्वगुण संपन्न नागरिक घडविणारी शाळा असते. शाळेतून मिळालेल्या संस्कारातून विद्यार्थी तयार होत असतात. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देणारा स्नेहसंमेलन हा विशेष आकर्षण असते. विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा आदर करून त्यांनी सांगितलेल्या सूचनांचे पालन केल्यास जीवनात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपल्यातील क्षमता ओळखून त्यांना योग्य दिशा देण्याचे काम शाळेतून होत असते. आजच्या विद्यार्थ्यांनी काळानुसार बदलांचा स्वीकार केला पाहिजे. आजच्या युवा पिढीने आपल्या शिक्षणाचा उपयोग समाजाच्या उन्नतीसाठी केला पाहिजे. मुलांनी त्यांची ओळख स्वतः निर्माण केली पाहिजे. आज विविध क्षेत्रात करिअरच्या मोठ्या संधी उपलब्ध होत आहे. त्यामुळे आपले जीवनातील ध्येय निश्चित करून त्या दृष्टीने मार्गक्रमण करावे. शाळेतील दिवस जीवनातील सर्वात आनंदी दिवस असतात. पुढील आयुष्यातील तो अनमोल ठेवा आहे, असे प्रतिपादन आर्किटेक्ट इंजिनियर वैभव देशमुख यांनी केले.
त्याच्यामुळे खूप सुरुवातीपासून मी ठरवलं होतं की मला आर्किटेक्ट व्हायचं आहे आणि मी वयाच्या माझ्या सहावी सातवी पासून मी त्याची तयारी चालू केली होती आणि त्यानंतर मी आर्किटेक्ट झालो आणि हे सगळे माझे पुढचे कामं आणि माझी व्यवसायाची सुरुवात मी नगरमध्ये केली. आत्ताच्या या सगळ्या आपल्या स्पर्धेच्या युगामध्ये सगळ्या मुलांनी, आता इथे सगळे बारावी पर्यंतचे मुलं आहेत आणि मुली आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण सगळ्यांनी त्या दृष्टीने स्वतःला आपल्याला काय आवडतं, कारण आपण आयुष्यभर जे पुढे काम करणार ते आपल्याला काय आवडतं हे महत्वाचं आहे. रोज आपण कामासाठी काम करून काही उपयोग होत नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपली आवड या वयामध्येच ओळखायची आणि त्या दृष्टीने तयारी करून पुढच्या आपल्या व्यवसायाची शिक्षणाची तयारी केली तर ते सगळ्यांना आयुष्यभर त्याच्यामध्ये आनंद घेता येतो. आता संस्थेचं काम तर खूप छान चाललंय, सगळं बाकी अगदी व्यवस्थित सगळेजण हे करतायत. फक्त आजकालच्या जगामध्ये मुलांना बारावी पर्यंत शिक्षण इथे दिलं जातं, ते खूप चांगल्या पद्धतीने दिलं जातं, सगळे डेडिकेशननी करतात हे आपण पाहतो. बारावी नंतर मुलांनी काय करावं ह्याचं थोडंसं मार्गदर्शन संस्थेने जर का त्याच्यामध्ये थोडं लक्ष देऊन पुढील शिक्षण जे व्यावसायिक पद्धतीचं पण असू शकतं त्याचं जर का मार्गदर्शन मुलांसाठी जर चालू केलं तर मुलांना त्याचा भविष्यामध्ये खूप चांगला उपयोग होईल. कारण नगरसारख्या ठिकाणी मी ज्या वेळेला आर्किटेक्चरची तयारी करत होतो त्यावेळेला इथे कुठलाही त्या दृष्टीने क्लास सुद्धा नव्हता किंवा कुणीच मार्गदर्शन करणारं नव्हतं. त्यासाठी खूप वेगवेगळ्या लोकांना भेटून मला ते करून घ्यावं लागलं. जर आपण मुलांना शाळेमध्ये हे जर देऊ शकलो तर मुलांना त्याचा नक्कीच भविष्यामध्ये खूप फायदा होईल. कारण आजकाल आपण पाहतो इंजिनियर, आर्किटेक्ट किंवा बाकी आता आपण वाणिज्य विभागातले पण बरेचसे नवीन नवीन गोष्टी पाहतो की ज्या फायनान्स रिलेटेड वेगवेगळे कोर्सेस असतात. असे थोडेसे वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत की ज्याच्यामध्ये मुलं काम करू शकतात.
शिशुसंगोपन संस्थेच्या श्रीकांत प्रेमराज गुगळे हायस्कूल व महेंद्र मधुकर वारे कनिष्ठ महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाचे उद्घाटन आर्किटेक्ट इंजिनियर वैभव देशमुख यांच्या हस्ते झाले. यावेळी इंटेरियर डिझायनर स्वाती देशमुख, उपसरपंच सत्यजित पालवे, रयत शिक्षण संस्थेचे ज्ञानदेव पांडुळे, संस्थेचे अध्यक्ष दिलीप गुंदेचा, उपाध्यक्ष दशरथ खोसे, सचिव र धो कासवा, सहसचिव राजेश झालानी आदी उपस्थित होते. याप्रसंगी ज्ञानदेव पांडुळे म्हणाले की शाळेतील शिक्षक नेहमीच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करत असतात. सर्वसामान्य परिस्थितीतील मुलांसाठी विशेष शाळा राबवित असलेले उपक्रम कौतुकास्पद असेच आहे. विद्यार्थ्यांनी आपल्यातील क्षमता ओळखून त्या दृष्टीने ध्येय ठेवून अभ्यास करावा, यश आपणास निश्चित मिळेल, असे सांगितले. संस्थेचे अध्यक्ष दिलीप गुंदेचा म्हणाले, संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबविले जात आहे. शिक्षकांच्या सहकार्याने विद्यार्थीही अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होऊन संस्थेचे नाव उज्ज्वल करत आहे. विद्यार्थ्यांचा कलागुणांना व्यासपीठ मिळवून देत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून प्रोत्साहन देत असल्याचे सांगितले. यावेळी स्वाती देशमुख म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीनुसार क्षेत्र निवडावे, त्या माध्यमातून आपले व शाळेचे नाव उज्ज्वल करावे.
वास्तू लोकांच्या मनातल्या वास्तू साकारतात आणि मी त्यांना सुशोभित करण्याचं काम करते. ह्या क्षेत्रामध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. तुम्ही जर मेहनत घेतली तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये नाव कमवू शकता. लहानपणापासून जर कुठलं ध्येय ठेवलं तर पुढे कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे प्रगती करू शकता. तुमच्या संस्थेच्या ऐकलेल्या अहवाल अहवालावरूनच लक्षात येतं की ही संस्था तुमच्यासाठी किती मेहनत घेते आहे. विविध क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढे नेण्यासाठी सगळ्यांचा इतका मोठा सहभाग आहे. तर माझं सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही ह्या सगळ्याचा फायदा घेऊन भारतासारख्या विकसनशील देशामध्ये नक्की पुढे जा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवा. खास करून मुलींसाठी तर आमचं हे क्षेत्र अतिशय चांगलं आहे. तुम्ही पुढे कुठल्याही शहरात स्थायिक झालात तरीही हा व्यवसाय जोमाने वाढवू शकता, करू शकता. लोकांची घरं सुशोभित करून त्यांच्या मनातला आनंद बघायला आपल्याला अतिशय छान वाटतं. त्यामुळे तुम्हीही या क्षेत्रामध्ये येऊ शकता आणि तुम्हाला कधीही या क्षेत्राविषयी माहिती पाहिजे असेल तर आम्ही दोघं जण कायम अवेलेबल आहोत. तुम्ही कधीही येऊन आम्हाला या गोष्टी विचारू शकता.
सहसचिव राजेश झालानी यांनी सुद्धा मौलिक असे मार्गदर्शन केले.
की जर आपण भरपूर अभ्यास केला आणि भरपूर चांगला रिझल्ट दिला तर यश आपल्या हातात असतं. वैभव सरांना जवळजवळ मी ती पंचवीस तीस वर्षापासून ओळखतो. सगळे प्रतिष्ठित चांगले स्कूल, कॉलेज, बिल्डिंग्स, इन्स्टिट्यूट्स खूप काही त्यांच्या हाताने चांगलं चांगलं नगरला घडवलेलं आहे. माझी मुलगी सुद्धा त्यांच्याकडं जॉब करण्यासाठी होती आणि तिने सुद्धा खूप चांगलं ती त्यांच्या हाताकडून, दोघांच्या हाताकडून खूप चांगलं काही शिकलं आहे. तुम्हालाही कधी भविष्यात असं काही आर्किटेक्टचा काही प्रॉब्लेम आला, काही समजायचं असेल, तुम्ही बिनधास्त त्यांच्याकडे जाऊ शकता. ते शंभर टक्के तुम्हाला मार्गदर्शन करतात. बरं, आज पुन्हा तुम्हाला अं, नवीन येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो.
या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त विजय गुंदेचा, राजेंद्र चोपडा, बन्सी नन्नवरे, रश्मी येवलेकर, सचिन डागा, सीमा गुंदेचा, शिवनारायण वर्मा, अभय गांधी, माजी प्राध्यापक कांचन गावडे, विनोद कटारिया, मुख्याध्यापिका योगिता गांधी, प्राचार्य दत्तात्रय कसबे, माजी प्राध्यापक पालवे, आशा वरखडे, माताडे सर आदी उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक संजय शेवाळे यांनी केले, तर प्राचार्य दत्तात्रय कसबे यांनी संस्थेच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली व अहवाल वाचन करून वर्षभराचा आढावा सादर केला. तसेच सन दोन हजार तीन व दोन हजार चारच्या माजी विद्यार्थ्यांकडून शिशुसंगोपन संस्थेस विद्यार्थी सहायता निधी म्हणून सलग पाच वर्ष पाच हजार रुपये देणार असल्याचे यांनी सांगितले. यावेळी विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, समाजप्रबोधनपर गीते आदी नृत्यपर कार्यक्रम सादर करण्यात आले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमादेवी राऊत व वैष्णवी किंद्रे यांनी केले, तर पारितोषिक वितरण समारंभाचे सूत्रसंचालन उज्ज्वला सूर्यवंशी यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुवर्णा बारगळ व श्रद्धा कुलकर्णी यांनी केले. शेवटी प्राचार्य दत्तात्रय कसबे यांनी आभार मानले.
आपले माजी विद्यार्थी सन दोन हजार तीन चारची जी बॅच आहे, या बॅचने यापुढे सलग पाच वर्ष आणि कदाचित त्याही पुढे त्या ठिकाणी दरवर्षी विद्यार्थी सहायता निधीसाठी शिशुसंगोपन संस्थेस दरवर्षी पाच हजार रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे. मी संस्थेच्या वतीने आणि आपल्या सर्व युनिट्स सविता रमेश फिरोदिया प्रशाला, श्रीकांत पेमराज गुगळे हायस्कूल संलग्न महेंद्र मधुकर वारे यांच्या वतीने व संस्थेच्या वतीने या बॅचचा आभारी आहे.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.